संजय भाऊ निंबाळकर, संजय पाटील, संजय उदगावकर, नागेश काटे, मनीषा ताई पाटील, शेखर घोडके, अशोक जगदाळे, श्वेताताई धैर्यशील पाटील, शरद जगदाळे, अक्षय कदम, अमर चौकदार, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज इथे यायच्या आधी आई भवानीला दर्शन घेऊन त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन आशीर्वाद घेऊन अमोल दादा आणि मी आणि सगळे संघटनेतले पदाधिकारी तुमच्या भेटीसाठी आलेलो आहोत. लोकसभेला मोठ्या संख्येने मतदान करून आपण सगळ्यांनी महाविकास आघाडीला जी ताकद दिली त्याबद्दल विनम्रपणे तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी जो गेल्या वर्षभरात जो संघर्ष करतोय ही आपल्या सगळ्यांसाठी एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण सगळे स्वाभिमानी लोक. मी मगाशी सक्षणाचं भाषण ऐकत होते. सक्षणाने भाषणात बरेच मुद्दे मांडले, शेतकऱ्याच्या व्यथा मांडल्या, महिलांच्या महाराष्ट्र नाही काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल तिने तिच्या भाषणात सांगितलं. मला त्या योजनेची खरं या सरकारचं कौतुक वाटायला लागले. योजना चांगली आहे का? तर हो चांगली आहे. सगळी सरकारं चांगलं काम करत असतात, पण ही योजनेचं टायमिंग बघा. हे सरकारमध्ये तर 2-2.5 वर्ष झाले, त्यांना कधीच बहीण लाडकी वाटली नाही. लोकसभेच्या इलेक्शन नंतर ह्यांना बहीण लाडकी वाटायला लागली. आणि तेवढंच नाही, त्यांना नात्या आणि व्यवहारातला फरकच कळत नाही या सरकारला. व्यवहारात पैसे असतात, नात्यात प्रेम आणि विश्वास असतो. नात्यामध्ये पैसे येत नाहीत आणि व्यवहारात प्रेम आणि नातं येत नाही. आता तुम्ही मला विचार करून सांगा, जर व्यवहार करत असला आणि सगळ्यांनाच प्रेम करत बसला तर धंद्याचं काय होईल, आपलं संपून जाईल की नाही? तसंच नात्याचं असतं. ह्यांना असं वाटतं की एक बहीण गेली की दुसऱ्या बहिणी येतील. महाराष्ट्रातल्या महिला फार स्वाभिमानी आहेत आणि 1500 रुपये तुम्ही देतायत, रामकृष्ण हरी आभारी आहोत आम्ही. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की 1500 रुपये दिल्यामुळे लगेच नात्यात आम्ही वाहत जाऊ, तर हा या सरकारचा गैरसमज आहे. आणि आणखीन एक गैरसमज या सरकारचा झालाय की त्यांना असं वाटतंय की 1500 रुपये दिले की आम्ही आमच्यावर तुम्ही कुठलाही अन्याय करू शकता. याचं कारण असं, दोन सत्तेमधले आमदार काय म्हणाले, एक आमदार असं म्हणाले की तुम्ही मतदानावर माझं लक्ष आहे, मी म्हणत नाही, आमदार म्हणताय की माझं बारीक लक्ष आहे, 1,500चे 3 पण मी करू शकतो, पण जर माझ्या लक्षात आलं इलेक्शन नंतर की हा पैसा हा माझा विरोधात मतदानाला वापरला गेला तर मी तुमचाच भाऊ आहे, मी ते पैसे जसे दिले तसे परत घेऊ शकतो. माझी विनंती आहे त्या आमदाराला, तू घेऊन तर दाखव पैसे, फार कुणाचे नको, एकाच बहिणीचे परत घेऊन दाखव, बाकी मी काय त्याला म्हणत नाही. पैसे देणार ना 1500 रुपये का 3000 रक्षाबंधनला, मी चॅलेंज करते त्या व्यक्तीला आणि या महाराष्ट्राच्या सरकारला, जी नाती विकत घ्यायला निघाली आहेत त्यांना, की तुम्ही कुठल्या तरी एका महिलेचा फक्त 3000 रुपये का काय जे तुम्ही 2, 5 जे काय हजार रुपये देणार असाल ते परत घेऊन दाखवा, बस. मग पुढे काय करायचं हे आपण बघून घेऊ, बरोबर? हा पहिला मुद्दा. दुसरा आमदार काय म्हणतो? दुसरा आमदार असे म्हणतात, मी त्यांना ओळखत नाही, पण ते यांच्या चॅनलमुळेच कळलं मला आणि पत्रकारांच्यामुळे कळलं की ते असं म्हणाले की माझं बारीक लक्ष आहे, पैसे तर आम्ही आत्ता देणार. तुम्हाला कुणाला माहिती होतं का की डिसेंबरमध्ये लिस्टची स्क्रुटनी होणार, म्हणजे लिस्ट डिसेंबरमध्ये चेक केली जाणार, हे कुणाला तरी माहिती होतं का? मला तरी नव्हतं माहिती. म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये इलेक्शन होणार, त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये लिस्ट चेक केली जाणार, लिस्ट आणि बूथ हे चेकिंग करणार. जर बूथमध्ये मतदान झालं त्यांना असलं तरच पैसे, नाहीतर नाही पैसे. एक तर त्यांचा गैरसमज आहे की त्यांचं सरकार येणार आहे, या गैरसमजातून त्यांनी बाहेर पडलं पाहिजे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की असं जर हे सरकार देणार असेल तर ह्या राज्यातली एकही महिला त्यांना मतदान करणार नाही, कारण महाविकास आघाडी तुमच्या अकाउंटला तुम्हाला लाईनीत बनवून पैसे नाही मागणार, तुमच्या घरी येऊन पैसे देईल. तुम्ही कुणालाही मतदान करा, मतदानाचा आणि स्कीमचा काही संबंध नाही. आता अनेक वर्ष काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. मला सांगा, आदरणीय पवारसाहेब आणि काँग्रेसचं सरकार असताना 7-12 कोरा केला का नाही? सरसकट कर्जमाफी झाली का? तेव्हा कोणीतरी म्हणलं का की बघा 7-12 कोरा करतोय, मतदान नाही झालं तर कोरा करणार नाही, परत कर्जात टाकीन, असं एक तरी माणूस म्हणला का?
ती कर्जमाफी हा राजकीय विषय नव्हता, ते इलेक्शनसाठी नव्हतं, शेतकरी अडचणीत आला होता त्याला मदतीसाठी केलं होतं. आता गोरे साहेबही त्यांच्या भाषणात म्हणाले की शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, एवढ्या आत्महत्या झालेल्या आहेत, याच्यासाठीच आपल्याला सरकार बदलायचं आहे. कारण का आत्ताचं जे सरकार आहे हे तुमच्या आणि माझ्या सुखदुःखाचं सरकार नाही. दुधाला भाव आहे का? नाही. कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कपासाला भाव नाही, कशालाही भाव नाही. फक्त आपल्या बहिणींना काय त्यांना पकडायचं, बहिणीला पकड, दे पैसे, घे मतदान, असं नाही चलेगा. आम्ही फार स्वाभिमानी महिला आहोत. आणि तुम्हाला जर वाटत असेल यांनी किंमत काय लावली बघा, भाऊ बहिणीच्या नात्याला 1500 रुपयाची किंमत महिलाला लावली, बरोबर आहे काय? अहो बहिणीचं प्रेम कधीतरी बघा, ती काय 1500 रुपयासाठी तुमच्या प्रेम करत नाही, ती मनापासून प्रेम करते, त्याच्यात पैसे येतच नाही. अरे भावानी मागितलं असतं ना तर सगळं देऊन टाकलं असतं, काय पक्ष आणि चिन्ह काही मागितलं असतं तरी दिलं असतं. काय खाली हात आएंगे और खाली काय गटुडं घेऊन आले का गटुडं घेऊन जाणार आहे? मला खरं सांगा, तुम्ही सगळ्या महिला बघेल, भावाला द्यायला 10 वेळा विचार कराल? अरे एकदा पण विचार करायचा, भावानी मागून तरी बघायचं. त्यामुळे महिलांचा स्वभाव या सरकारला कळलाच नाही. ते बिकाऊ आहेत ना, म्हणून त्यांना वाटतं सगळेच बिकाऊ आहेत. 50 खोके एकदम ओके तुमच्यासाठी, आमच्यासाठी नाही. आम्ही स्वाभिमानी, तुमचे तुम्ही सगळे जसे इमानदार आहात ना, तशाच आम्ही प्रामाणिक महिला आहोत. आम्ही नात्यात कधी पैशाची वाट बघत नाही आणि दिले तर काय उपकार करत नाही. स्वतःच्या खिशातून देत आहेत काय भाऊबीज म्हणे. काल देवेंद्रजी म्हणाले की ओवाळून, अरे कुणाला ओवाळणी देताय? काय स्वतःच्या खिशातून देवेंद्रजी देतायत ओवाळणी आम्हाला? आम्ही टॅक्स भरतो, आमच्या टॅक्सचेच पैसे या खिशातून या खिशात. काय मोठं मारलं? डाळीला टॅक्स आहे का? टॅक्स भर, GST भरता का नाही? मुलांना बिस्किट घेता का नाही? त्याला GST आहे का? डाळ जे पॅक करून घेता त्याला GST आहे का? तुम्हाला खताला आहे का? फर्टिलायझरला आहे? ट्रॅक्टरला आहे? बी बियाणाला आहे? मग तांदूळाला आहे? मग कशाला टॅक्स नाही आहे मला सांगा ना. टूथपेस्टला आहे? आणि जी वस्तू तुम्हाला रोज घरात लागते प्रत्येकाला टॅक्स आहे का नाही? हॉटेलमध्ये जेवलं तरी टॅक्स आहे. आमच्या बिचाऱ्या महिला नाही हो जात एवढ्या हॉटेलमध्ये, त्या बिचाऱ्या कुठे जाता का ग? ती साडीने तुम्हाला गंमत सांगते, पुरुषांच्या कामाचं काम. तुमचे शर्ट आहेत ना, 1000 रुपयाच्या आतला शर्ट घेतला तर 5% टॅक्स आणि 1001 रुपयाचा शर्ट असेल तर 12% टॅक्स. हा कुठला कायदा मला सांगा. लग्नाचा बस्ता बांधायला जाता ना, तुमच्याकडे बस्ताच म्हणता ना, त्या बस्तामध्ये पण प्रत्येक गोष्टीला वेगळा वेगळा टॅक्स. अहो GST लावायचा काय होतं, एक देश एक टॅक्स.
म्हणजे सगळेच 5 टक्क्याला, कशाला 18%. आता मी इथे मला सकाळी एक गृहस्थ भेटायला आले होते, त्यांनी तर मला धडकीच भरवली. म्हणजे सरकार म्हणजे खरंच बाई, आता खरंच या सरकारला घालवायची फारच लवकर वेळ आलेली आहे. त्यांनी मला असं सांगितलं की अनिल जगताप आहेत का इथे व्यासपीठावर? कुठे गेले? हा, इथे अनिल जगताप बसले आहेत. अनिल जगतापांनी मला सांगितलं की धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या विविध विकास मागण्या याची आग्रही भूमिका म्हणून ते धरणे आंदोलन करतायत. तर आपलं इन्शुरन्स आहे ना, हे इन्शुरन्समध्ये सगळ्यात पुढे आहे हे केंद्र सरकार भाषणामध्ये. ओल्ड आधीची जी स्कीम होती.